dekh tuni bayko कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. dekh tuni bayko कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. इले सासराना नाही दाक, इले सासूना नाही दाक, नुसती करस हाय रो बाबनी शायनिंग महाराज. dekh tuni bayko कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. ती सांगस हाय नसते जल्ला कशी, ती सांगस हाय नसते जल्ला कशी, मना लटका झटका ते बहु अलग शे, मना लटका झटका ते बहु अलग शे. बरी चांगली नाही ते सस नुसता पावडर चौपडस, समाज देखे रास देखे देखे खोसवस. माय काय उपाधी करली नी मिनी, अशी वहू आणि भलतीच देडशानी. dekh tuni bayko कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. मस्तानी मन नावस, तुझ मना बाजीरावस. हो मस्तानी मन नावस, तुझ मना बाजीरावस. तू ना संगे मी येसो साजन, मालिक करिले तूने साजनी. हाय झुमका वाले पोर, हाय नदी थडीले चालनी. मना राग्या वाग्यानी जोडी, पाणी पेवाले ती थडी चालनी. म्हणजे बचपनमाच मना आवाज चांगला होता, तर मला ज्या स्कूल टीचर्स होतात तेसनी मला क्लासेस लाई देतात का तुना तुना फ्युचर ब्राईट आहे, तू म्हणजे पुढे जाईस आणि म्हणजे पुढे वचती म्हणे. तर मग तेच मला क्लासेस लाई देतात, फीज वगैरे पण त्याच भरेत आणि क्लासेस वगैरे अटेंड करून मी एक्झाम वगैरे दिदी. तर असं मी पाच सहा वर्ष म्युझिकना क्लासेस करेल, शास्त्रीय संगीत शिकेले. म्हणजे सुरुवात कशी वहिनी, तर मी पहिले हिंदी गाणं लिखाणं स्टार्ट कर. पण हिंदी गाणं मग कसं आहे का जास्त स्कोप नाही आहे आपल्यासारखाले, काही लिंक नाही आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे, तर आपले गाईड बी करीन तर कोण करीन, बराबर. तर त्याच्यासाठी मी एक खान म्हणजे त्या टाईमले दोन गाणं जास्त व्हायरल म्हणतात, तुना प्यारमा पागल होय नाही Jagdish sandhanshiv आणि माडी भाऊ तुले येई जाई, या दोन दोन चार गाणं जे होतात केसावर फुगे, तर तेच नावावर मी इन्स्पायर व्हायचं नाही मी dekh tuni baykoसारखं गाणं लिखवतं. मग जेव्हा मी लिखत तर मग मला एवढा काही खास अंदाजा नाही होता का ती एवढं व्हायरल होईन. मला दर्शक असले हा बी एक संदेश देवाना आहे का समटाईम्स उत अप्स डाऊन्स येतच, उतार चढाव येतच, बट आपण म्हणजे आपला जे गोल आहे, जो आपला प्लान्स आहेत तेच ना ताई हटो नाही कधी आणि मुश्किल ताई कधी घाबरो नाही, करत राहू आपलं. समटाईम्स आपला प्रोजेक्ट्स फेल पण जातच, तर तीच म्हणणं आहे का भ्यावं नाही आणि फेलियरले कधी भ्यावं नाही. लाईफमा उतार चढाव येतच. अगर फेल वैरानोत कंटिन्युअसली अगर फेल वैरानोत.
तर त्यांना मतलब हाऊ एक आपले एकदम मोठी सक्सेस भेटाय पुढे.
नमस्कार मंडळी, Jay khandesh. तर mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जसे की तुमले माहिती आहे की आपली अहिराणी ब मायबोलीमा नवीन जबरदस्त कलरफुल गाणा निघिरणात आणि ते ना मग एक नाव चर्चामा आहे गायिकामा अंजनाताई बर्लेकर, म्हणजेच खानदेशनी लता मंग मंगेशकर अंजनाताई बर्लेकर यासनी मुलाखत लेवाला आपण येले. देख तुनी बायको कशी नाची राहिनी आई झुमकावाली पोर आणि बायको बायको करू नको असा सुपरहिट गाणा तेसनी म्हणले. आणि अंजनाताई बर्लेकर या या क्षेत्रामा कसा होणार, कस काय तेसनी माय बोली अहिराणीसाठी काम करणे आवडूनी आणि गाणं कस काय बनाव्यात तेच सोबत आपण बातचीत करणार आहेत. कोण से खानदेशनी लता मंगेशकर अंजना ताई बर्लेकर. तर ताई तुमचं स्वागत आहे मना खानदेशमा. आपला दर्शक असले, आपला फॉलोअर्स असले, ज्यांनी तुमचं गाव कोणतं आहे?
पहिले तर मन Jay khandesh बठासले. मन गाव बहुरूपा आहे, तालुका निझर, जिल्हा तापी लागस. मी स्वतःनी मन गाव देखेल नाही, कधी जायला नाही. मना जन्म जो आहे तो नवश नवसारीमा वयले आणि मी मोठी बी नवसारीलेच वयले, तडेच शिक्षण वगैरे वयले. आणि रायनीबाद संगीतनी तर मी शास्त्रीय संगीत शिकेले, आठ वर्ष क्लासेस लायलेतच. कारण का म म म्हणजे बचपनमाच मना आवाज चांगला होता, तर मला ज्या स्कूल टीचर्स होतात तेसनी मला क्लासेस लाय दिनतात का तुना तुना फ्युचर ब्राईट आहे, तू म्हणजे पुढे जाईस आणि म्हणजे पुढे वचती म्हणे. तर मग तेच मला क्लासेस लाय देतात, फीज वगैरे पण त्याच भरेत आणि क्लासेस वगैरे अटेंड करून मी एक्झाम वगैरे दिदी. तर असं मी पाच सहा वर्ष म्युझिकना क्लासेस करेल, शास्त्रीय संगीत शिकेले. आणि मी मन शिक्षण बी चांगलं व्हायले. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, एम सी ए करेले मी नवसारीमाच. आणि त्यानंतर जॉबमा मला एवढा काही खास इंटरेस्ट ये नाही, तर मग मला असं वाटे का मला आवाज चांगला आहे, तर मग त्यामुळे मी या क्षेत्रमा उनू बचपन पास पासूनच मला आवाज चांगला होता त्यामुळे मग उनू. तर मनी सुरुवात कशी वहिनी, तर मी पहिले हिंदी गाणं लिखाणं स्टार्ट कर. पण हिंदी गाणं मग कसं आहे का जास्त स्कोप नाही आहे आपल्यासारखाले, काही लिंक नाही आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे, तर आपले गाईड बी करीन तर कोण करीन बराबर. तर त्याच्यासाठी मी एक खान म्हणजे त्या टाईमले दोन गाणं जास्त व्हायरल म्हणतात, तुना प्यारमा पागल होय नाही Jagdish sandhanshiv आणि माडी भाऊ तुले येई जाई, या दोन दोन चार गाणं जे होतात केसावर फुगे, तर तेच नावावर मी इन्स्पायर व्हायचं नाही मी देखतुनी बायकोसारखं गाणं लिखवतं. मग जेव्हा मी लिखत तर मग मला एवढा काही खास अंदाजा नाही होता का ती एवढं व्हायरल होईन. मी शिरपूर वगैरे गौत जगदीश भाऊकडे म्युझिक बनाव, दिनेश बाशिंगे तेच ना म्युझिशियन येतं, श्याम बाशिंगे वगैरे, तर तेच ना पण म्युझिक बनाय. आणि तरीही मी चार पाच महिना ती गाणं अपलोड करेल नाही होतं. त्यानंतर जगदीश भाऊला मला आवाज आवडणार आणि तेच मला तुना प्यारमा पागल व्हायना आहे ना फिमेल व्हर्जन तुना प्यारमा पागल वहिनी र ती मी फर्स्ट खानदेशी गाणं सिंगिंग कर. त्यानंतर मना प्यार मना प्यार तेच ना चॅनलवर होणं तर ती बी सिंगिंग कर. ते पहिलं गाणं वी आज वीस मिलियनवर आहे आणि दुसरं गाणं बी पंधरा मिलियनवर आहे, बराबर. त्यानंतर मग मला एक कॉन्फिडन्स होना का लोकसले मना आवाज आवडी राहणार. त्यानंतर मग मी देखतुनी बायको गाणं रिलीज कर आणि त्यानंतर तुम्ही देखूच शकतास कसा रिस्पॉन्स ही राहणार.
बरोबर. म्हणजे देख तुने बायको कशी नाची आणि हे पहिलं गाणं होतं.
हां, हाय मन लाईफनं पहिलं खानदेशी गाणं होतं, पण रिलीज नंतर व्हायले.
बरोबर, पहिलं गाणं होतं. बरोबर, रिलीज नंतर होईना. आणि मग आत्तापर्यंत तुम्ही कितला गाणं म्हणी टाकात?
तरी मी नी देखायला जाऊ तर दीडशे जितला गाणं म्हणेल येतस, अमुक रिलीज नाही व्हायला येतस आणि अमुक रिलीज व्हाय जायला येतस असं आहे.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला स्वतःना चॅनलवर बी दुसऱ्याच चॅनलवर बी?
तसं तर बठ्ठा टोटल मेडिसन मी जसं मी सांग दीडशे जितला गाणं व्हायला येतस आणि मना चॅनलवर मी तीन चार गाणं काढेल येतस आणि अजून प्रोजेक्ट सेवा आहेत तुमने कृपा राहीन ते अजून प्रोजेक्ट्स काढी राहनो मी.
हां, बरोबर बरोबर. बरोबर.
आणि खरंच म्हणजे बठ्ठासने एवढा सपोर्ट करेल ने, इतला मना व्हॉइसले प्रेम दिले का जेने काही हदच नाही आहे.
हां, बरोबर
लाईक याच तीन चार महि म्हणजे दोन तीन महिना माझ्या घर देख तर मग जसं मनी जिंदगी तुना नाव आहे ती आज चार महिनामा चार मिलियनवर आहे. बायको बायको करू नको आहे गाणं चार म्हणजे तीन महिनामा तीन मिलियनवर आते जास्त होई गया. वापस मनासारखी भेटाव नाही ती पण गाणं वन मिलियनवर होई गया. आणि अगर लेटेस्ट गाणंच नाही अगर बात करो तर आते म्हणा एकदम लेटेस्ट मा श्रवणी मोरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर गाणं येले पोरं दिसय गुलाबी गुलाबी तू, तर ती गाणं पण तीनच दिन मा एक लाख न वरते व्ह्यूज वय ग्यात त्या गाणाना.
बरोबर
तर म्हणजे तुम्ही एवढा प्रेम आणि सपोर्ट करतस तर खरंच मी खूप धन्यवाद करस तुम्हाला का तुम्ही ऑलवेज मला इतला सपोर्ट करतस, मला व्हॉइसले प्रेम देतस.
बरोबर. आणि मग अहिराणी इंडस्ट्रीमा, अहिराणी क्षेत्रमा कितला वर्ष वेगळ्यात आपले गाणं म्हणाल?
अडीच वर्ष जितला वय ना होती ना आतलं पण.
बरोबर, अडीच वर्ष. आणि अडीच वर्ष मग एवढा चांगला रिस्पॉन्स भेटायला लागला तुमले, है ना?
हा हा
असं वाटलं होतं का तुमले कितली प्रसिद्धी भेट जाईन बा आपले?
नाही देखा स्टार्टिंग तर कोणी पण स्ट्रगलिंगच रास. मन मम्मी पप्पा बी नाही म्हणत का बरं का एवढं शिक्षण व्हायला होतं तर त्या बी एवढं म्हणजे हाय नाही करत, सपोर्ट नाही करत. पण जसंच मला म्हणजे जसं तुना प्यार मा पागल वहिनी र मना प्यार मना प्यार या सोंग उनात आणि त्यानंतर मना देखतुनी बायको होणं आणि म्हणजे थोडी इन्कम पण यायला लागे तर त्यासले बी एक वाटणं का नाही या फील्डमा पण स्कोप शे आणि मला पण वाटणं का मी करू सकस. तरी पण समटाईम्स असं वाटे मजार मजारमा काही फील्डमा काम नाही करू असं तसं वगैरे. पण असं काही ना काही असं गाणं व्हायरल होई जात का असं मनमा वाटे का नाही यार I field नाही छोडणी आहे, काही ना काही आखो पुढे करणं आहे आणि आखो आगळ वधणं आहे असं.
बरोबर.
हां
आणि मग आई झुमकावाले पुराई सुद्धा तुम्ही गाणं म्हणाले, है ना?
हां ती गाणं पण मी नी घरमाच होता म्हणा स्टुडिओ, तर काही असं काही प्रोफेशनल नाही होतं, काही अकोस्टिक का वगैरे असा म्हणा म्हणजे दोन दोन एक वर्ष जुना माईक होता तर त्यांना आवाज म्हणाले जसं एकदम काय म्हणतास जी रिक्वायरमेंट आहे ते हिसाबना नॉर्मल माईक नॉर्मल सेटअपमा मी स्वतःनी ऑपरेटिंग करीसन ती गाणं म्हणवतं.
बरोबर बरोबर. हां, बरोबर.
आणि मला एवढा अंदाजा पण नाही होता का ती गाणं एवढं व्हायरल होईल.
व्हायरल होईल, बरोबर.
हां.
आणि मग काय म्हणतस तुमना आते तुमले पुरा खानदेशमा खानदेशनी लता मंगेशकर आहे नाव तर वय खरा ना, आते तुम्ही कुठे ग्यात, कोई कार्यक्रम मा ग्यात, कोई फंक्शन मा ग्यात, तसं वाटच का नाही <laughs> अंजनाताई बर्लेकर?
हां हां काही फंक्शन मग तर डेफिनेटली बडा त्या तर वैखिल लेतस नो डाऊट, पण असं पण काही नॉर्मली पण बाहेर फिरायला जाऊ तर अमुक जण वैखी लेतस का हा आहेत Anjana barlekar आहे असं, अमुक जण सेल्फीज वगैरे लेतस, चांगलं वाटस, खूप चांगलं वाटस.
हा बरोबर बरोबर बरोबर. आणि हां बरोबर. आणि तुम्ही आता एक मोठं लाग म्हणजे स्टेज शो बी करायला लाग्या, स्टेज शो बी यावं लाग्यात है ना?
हां, पहिल्यापेक्षा गैरा जास्त म्हणजे अपॉर्च्युनिटीज वाढी ग्यात. का बरं का ते म्हणजे पहिले फक्त दुसराच ना रेकॉर्डिंग किंवा म्हणा चॅनलवरच काम करू मी, पण आता लाईव्ह शोज बी भेटायला लाग्यात, दुसराच ना रेकॉर्डिंग करस, काही प्रमोशन्स येत असतात, ते हिसाब ताई चांगला स्कोप भेटी घ्या, एक प्लॅटफॉर्म भेटी घ्या.
बरोबर. हां बरोबर बरोबर.
आणि फ्युचर जे गोल्स प्लान्स त्या बडा त्या असं वाटस का हा वतीन बुवा पुरे पुरा धीरे धीरे जसं आते वही राहणार तसं.
आणि तुमनं जे जबरदस्त सर्वात हिट पहिलं गाणं आहे गाजेल dekh tuni bayko कशी नाची राणी, तुमना आवाज मग आपला दर्शक कसा ऐकायला?
नक्कीच का पण ऐकाडं.
बरोबर.
हम्म. देख तुनी बायको कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. देख तुनी बायको कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. इले सासरा नाही दाख, इले सासूना नाही दाख, नुसती करस हाय रो बाबनी शायनिंग महाराज. देख तुनी बायको कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी. ती सांगस हाय नसते जल्ला कशी, ती सांगस हाय नसते जल्ला कशी, मना लटका झटका ते बहु अलग शे, मना लटका झटका ते बहु अलग शे. बरी चांगली नाही ते सस नुसता पावडर चौपडस, समाज देखे रास देखे देखे खोस बस. माय काय उपाधी करली निमिनी अशी वहू आणि भलतीच देडशानी. देख तुनी बायको कशी नाची राणी, कशी कुदी राणी, कशी डोली राणी.
तर मित्र देखा कितला गोड आवाज आहे, देख तुम्ही बायको कशी नाची राणी गैर जबरदस्त चाललं होतं. मित्र स्वना देखा आपला असा कलाकार आहेत खानदेशमा. आणि ताई आज एक गाणं होतं आपला झुमकावाले पोर, ते गाणं बी म्हणे देखा.
<laughs> ठीक आहे ठीक. मस्तानी मन नावस, तुझ मना बाजीरावस. हो मस्तानी मन नावस, तुझ मना बाजीरावस. तू ना संगे मी येसो साजन, मालिक करिले तूने साजनी. हाय झुमका वाले पोर, हाय नदी थडीले चालनी. मना राग्या वाग्याने जोडी, पाणी पेवाले ती थडी चालनी.
बरोबर. तर मित्र संदे काय झुमकावाले पोर नाचेल होता का नाही तुम्ही हे गाणं? तर तसं जे राज अजू ते कोणतं गाणं होतं आपलं?
राजा तू तू मना राजा रे.
राज हां, ते पण ताईन तेच गाणं आहे.
हम्म, राजा तू तू मना राजा रे, राणी मी मी तुनी राणी रे. राजा तू तू मना राजा रे, राणी मी मी तुनी राणी रे. सनम तू तू मना सनम रे, सनम तू तू मना सनम रे, जानम मी मी तुनी जानम रे. राजा तू तू मना राजा रे, राणी मी मी तुनी राणी रे.
सध्या आपलं सचिन डी पाटोळे हेच नाही गाणं ते चाललं होतं, बायको बायको करू नको बायकोशे भलती शानी, ते नव्हे कडो म्हणे त्या गाणं.
हम्म. नऊ दहा वाजता उठस हाय, घर मारसे न पसारा, एक काय काम सांगू तिले मग तोंडवर असते ना फुगारा. स्वतःने कर मन माने, स्वतःने कर मन माने, स्वतःने कर मन माने, हाय स्वतःने कर मन माने. बायको बायको करू नको तुनी बायको शे भलती शानी, बायको बायको करू नको तुनी बायको शे भलती शानी.
तर खूप छान आणि गैरा गोड आवाज मित्र सोन. तर काय म्हणतास मग आता आपला दर्शकांसाठी नवीन काय राहील?
अ, नवीन तर प्रोजेक्ट्स यावं येतस. एक लव सॉन्ग रेडी आहे, एक सॅड सॉन्ग रेडी आहे. तर मला दर्शक असले हाव बी एक संदेश देवाना आहे का समटाईम्स उत अप्स डाऊन्स येतस, उतार चढाव येतस, बट आपण म्हणजे आपला जे गोल आहे, जो आपला प्लान्स आहेत तेच ना ताई हटो नाही कधी आणि मुश्किल ताई कधी घाबरो नाही, करत राहो आपलं. समटाईम्स आपला प्रोजेक्ट्स फेल पण जातस, तर तीच म्हणणं आहे का भ्यावं नाही आणि फेलियरले कधी भ्यावं नाही. लाईफमा उतार चढाव येतस. अगर फेल वैरानोत कंटिन्युअसली अगर फेल वैरानोत तर त्यांना मतलब हाऊ एक आपले एकदम मोठी सक्सेस भेटाय पुढे. जसं तुम्ही देखी शकतास का अगर सहा सात महिना म्हणा एवढा गाणं नाही चालणार होता, त्यानंतर बॅक टू बॅक म्हणा हिट घ्यात. जसं मनी जिंदगी तुना नाव, बायको बायको करू नको, मनासारखी भेटावणी, आता श्रवणीना तिवणं. तर सांगा ना मी का कोणी हार म्हणजे हार नाही मानो, काही ना काही अगर फेलियर ई बी राहणार तर काही एकदम चांगलं व्हावं तर मला हाच सांगणं आहे दर्शक असले.
तर मित्रस्वन देखा एक टाइम होता की लोके अहिराणी बोलाले, खानदेशी बोलायला लोके लाज वाटे, पण ताईन तेच ना येवानंतर ऐनार इंडस्ट्रीमा मराठी न्यूज चॅनलवाला, मराठी इंडस्ट्रीवाला, हिंदी इंडस्ट्रीवाला नोंद ली राहणार की खानदेशी भाषामा या गाणा या चाली काय राहणार बुईतला का बरं ट्रेंडिंग महिला. का ताई तुमनं मनपूर्वक धन्यवाद आहे की तुम्ही अहिराणी गाणंच माध्यम ताई अहिराणी बोलीले जिवंत ठेवणार एक प्रयास करा. आणि मित्रस्वन आपला ताईले अंजना ताई बर्लेकरले खानदेशनी लता मंगेशकरले सपोर्ट करा, जेणेकरून ताई पुढे जाईल आणि अजून आपलं माय बोली अहिराणीने नाव पुढे लिजाईल. Jay khandesh.